मलाही घर बसल्या संगमनेरच्या मंडळांचे देखावे बघायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भावांनो, आपलं संगमनेर काही छोटं नाही. सगळ्यात पहिले देखावे बघायचे म्हणून गाडीची टाकी फुल करून घेतली. देखावे बघण्याची सुरुवात तर आपल्या माळेवाड्यातील शिवप्रेमी मंडळाकडून झाली होती. यांनी तर त्र्यंबकेश्वरचा देखावा केलेला होता. त्यानंतर संजय गांधी नगर मधील बाळासाहेब ठाकरे मित्र मंडळांनी तात्या विंचूचा जिवंत देखावा पण एक नंबरच केलेला होता. आता देखावा किती भारी होता हे तुम्हाला गर्दी बघून कळलंच असेल. त्यानंतर महाराणा प्रताप मित्र मंडळाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भरपूर मोठा आरसचा सेटअप उभा केलेला होता. म्हणजे डायरेक्ट नवदुर्गा मंदिर उभं केलेलं होतं. त्यात आपण बाहेर कुठे गेलो फिरायला आणि आपले फॉलोअर्स मित्र भेटले नाही असं कधीच होणार नाही. इथल्या सगळ्या देवींच्या मूर्ती खूप सुंदर आणि सुबक होत्या. शेजारी तिरंगा हिंदू मित्र मंडळाने जगन्नाथाचा देखावा केलेला होता. साळीवाडा तरुण मित्र मंडळाने आपल्या कलेने गणपती बनवलेला होता. खंडोबा गल्ली मित्र मंडळाने केलेली नवनाथांची ही आरस तर फक्त इथेच बघायला मिळत होती, कारण गुहेमधून एंट्री केल्यानंतर सगळ्या नवनाथांचे दर्शन घेण्यासाठी एक वेगळा थ्रिल आणि अनुभव होता. आणि आरस कशी होती हो, क्वालिटी हो. बाहेर आल्यानंतर सगळे फॉलोअर्स मित्र भेटले. त्यानंतर आम्ही गेलो सुतार गल्लीमध्ये. तिथलं पद्मनाभ स्वामींचं मंदिर तर एकच नंबर होतं. मंदिरात गेल्यावर विष्णूंची मूर्ती, मंदिराच्या खाली हे सहा दरवाजे बघायला मिळत होते. सत्यम भाऊला वाटलं खरं खरं सोनं आहे काय, त्याला म्हणलं खरं नाही भाऊ, खोटं आहे. तिथून पुढे गेल्यानंतर तानाजी युवक मित्र मंडळाने हा दगडूशेठचा देखावा हुबेहूब केलेला होता. नेहरू चौक तर पूर्ण गुहेनीच भरून गेलेला होता. म्हणलं चला आतमध्ये बघून तरी येऊ काय आरास आहे. विशेष म्हणजे यांनी चप्पल स्टँड पण ठेवलेलं होतं, जे की एकदम फ्री होतं. काय चप्पल वगैरे इथेच काढल्या आणि या गुहेमधून आतमध्ये गेलो तर वैष्णोदेवीचं मंदिर केलेलं होतं. त्यानंतर फेमस युवक मित्र मंडळानंतर बालाजीचा देखावा केलेला होता. आणि आपल्या भारत चौकातील भारत हिंदू तरुण मित्र मंडळाने हुबेहूब असं रेणुका मातेचं मंदिर केलेलं होतं. देवीचं रूप बघून तर मला जवळ जाऊन दर्शन घ्यावं वाटलं. त्यानंतर अशोक चौक मित्र मंडळाने संगमनेरमध्ये एक डिझनीलँडच केलेलं होतं. हा गडी तर काय आज ऐकायलाच तयार नव्हता. त्याचा हा कार्टूनचा रोल तो मस्तपैकी एन्जॉय करत होता. त्याच्याच बॅक साईडला साईकृपा हिंदू तरुण मित्र मंडळाने महादेवाचा देखावा केलेला होता. जटामधून येणारी ही गंगेची धार तर एकच नंबर दिसत होती. आरगडे गल्लीमध्ये आपल्या लाडक्या कृपा वाकचौरेंनी या बाबांना तर चांगलंच नाचवलं. नवीन नगर रोडला राम मंदिराचा हुबेहूब देखावा केलेला होता. आपल्या मेन रोडला फ्रेंड सर्कल हिंदू मित्र मंडळाने हा विठ्ठल रुक्मिणीचा देखावाही खूप सुंदर केलेला होता. एवढंच नाही तर इथे प्रसादाचं वाटप सुद्धा चालू होतं. मित्रांनो, दोन मिनिटाच्या रील मध्ये मला सगळ्याच संगमनेरचे देखावे दाखवता नाही आले तरी माझ्याकडून होईल तेवढे कव्हर केले. जरी आपल्या मंडळाचा देखावा राहिला असेल तर त्याचे व्हिडिओ मला मेन्शन करा आणि तो व्हिडिओ मी माझ्या स्टोरीमध्ये लावेल. आणि असेच सुंदर सुंदर व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या भावाला फॉलो करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.